नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मागच्या तासामध्ये आपण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था याच्यामध्ये आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्याची कारणं बघितली होती मागच्या तासाला. आता आपण या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने शेतकरी आत्महत्यावरचे काय काय उपाय आपण करू शकतो तर त्याच्याविषयी जाणून घेणार आहोत. तर बघा, तर एक जस्ट फास्ट फॉरवर्ड तुम्हाला कारणं पण सांगतो. तर हा काही शेतकरी आत्महत्येचा डाटा आहे. त्याच्यानंतर बघा, हे म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळपास बघा 2013, 14, 15ला म्हणजे 1200, 1900 आणि 3200 लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पण प्रामुख्याने हा जो मराठवाडा आणि विदर्भ आहे या दोन भागामध्ये जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. तर असं का होतं, तर ह्याची कारणं आपण बघितली होती मागच्या व्हिडिओमध्ये. तर पहिलं तर कारण आहे कर्जबाजारीपणा, ते आपण डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. त्यानंतर दुसरं आहे कर्जाचा जे शेतकरी दुरुपयोग करतात त्याच्यामुळे पण कधी कधी कर्ज वाढत राहतं. त्याच्यानंतर बघा, वाढता उत्पादन खर्च आणि अत्यल्प भाव, म्हणजे एका बाजूला शेतीमध्ये उत्पन्न घेण्यासाठी जे काही बी बियाणं, तुमची खतं किंवा अवजारं असतील किंवा नवीन काही टेक्नॉलॉजी शेतीमध्ये वापरायचं आहे तर त्यासाठी आणि परत मजुरांचा खर्च, म्हणजे हा सगळा एकूण मिळून जो उत्पादन खर्च आहे तो वाढतच आहे. आणि त्या मोबदल्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाला जो भाव आहे तो अत्यंत कमी मिळत आहे. त्याच्यामुळे काय होतं की जास्त पैसे इन्व्हेस्ट शेतीमध्ये होत आहेत आणि त्या मोबदल्यामध्ये जास्त पैसे म्हणजे वापस इन रिटर्नमध्ये पैसे मिळत नसल्यामुळे काय होत आहे, शेतकऱ्यांना शेतीतून नुकसान होत आहे. म्हणजे आता असंही म्हणलं जातं की शेती हे नुकसानीचा उद्योग झालेला आहे असं म्हणलं जातं. त्याच्यानंतर बघा, चौथं कारण आपण नापिकी असं सांगितलेलं होतं. म्हणजे काय, म्हणजे कधी कधी काय होतं, आपण पीक घ्यायला सुरुवात म्हणजे बी बियाणं लावतो पण पीकच येत नाही, किंवा कधी कधी काय होतं की काढणीच्या वेळेसच पाऊस पडतो आणि तुमचं हात चाललेलं पीक सगळं वाया जातं, किंवा कधी कधी तुम्ही बिया म्हणजे पेरणी करता आणि मधल्या काळामध्ये पाऊस पडत नाही, मग काय होतं, तुमचं पीक येतच नाही. म्हणजे नापिकी ही एक आता शेतीचं एक वैशिष्ट्यच बनलं आहे असं आपण मानू शकतो. त्याच्यानंतर बघा, अल्प जमीन धारणा क्षेत्र, म्हणजे म्हणजे नंतर जसं जसं पिढी पिढी दर पिढी शेत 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 म्हणजे शेत जमिनीचं वाटप होत गेलं आणि आजकाल म्हणजे सध्याला बघा महाराष्ट्रामध्ये सरासरी शेतीचं क्षेत्र हे 1.34 हेक्टर इतकं आहे. एक मिनिट, 1.34 हेक्टर म्हणजे एखाद्या शेतकऱ्याकडे फार तर फार 2 किंवा 2.5 एकर शेती आहे. म्हणजे एवढी पण शेती नाही की त्या शेतीमध्ये काहीतरी नवीन इन्व्हेस्ट करून जास्तीत जास्त उत्पादन तो काढू शकेल. म्हणजे अल्पभूधारणा क्षेत्रामुळे काय होतं, जास्त उत्पादन पण त्याला मिळत नाही, त्याच्यामुळे जास्त पैसे पण मिळत नाहीत, असं शेतकऱ्यांचं होऊन बसलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, शेतकऱ्यांचा आणखी पैसा कुठं खर्च होतो, तर कुटुंबातले आजार पण असतात किंवा मुलाचं शिक्षण असेल किंवा बरेच शेतकऱ्यांना व्यसनाची सवय असते, त्याच्यामुळे काय एकतर शेतामध्ये पीक येत नाही, मग पीक नाही आल्यामुळे पैसे मिळत नाहीत, मग परत आजारपण असेल, मुलांचं शिक्षण असेल किंवा व्यसनावरती जो आणखी एक्स्ट्रा खर्च वाढतो त्यासाठी शेतकऱ्याला कर्ज घ्यावं लागतं. मग सावकाराकडनं कर्ज घेतात, मग ते कर्ज फेडण्यासाठी परत दुसरं कर्ज घ्यावं लागतं. म्हणजे अशा पद्धतीने हे कर्जाचा डोंगर उभा राहतो आणि ह्याच्यातनं कसं सुटायचं हे शेतकऱ्यांना काही सुचायला मार्गच होत नाही. मग शेतकरी काय करतो, आत्महत्येचा मार्ग स्वीकारतो. पण आता हे जरी असलं तरी आपण खचून जायला नाही पाहिजे किंवा हे जरी होत असलं तरी शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठीचे काही उपाय आहेत. म्हणजे आपण जर हे उपाय केले तर कदाचित आपण शेतकऱ्यांच्या ज्या होणाऱ्या आत्महत्या आहेत त्या काही प्रमाणामध्ये कमी करू शकतो. तर पहिलं बघा उपाय आहे सिंचन सुविधेमध्ये वाढ करणे आणि पाण्याचे व्यवस्थापन करणे. म्हणजे बघा मराठवाडा आणि विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होण्याचं कारण का आहे, तर इथं सिंचन सुविधांचा अभाव आहे. म्हणजे काय, जे पावसाळ्यात पाऊस पडतो त्याच पावसावरती शेती केली जाते आणि हिवाळ्यामध्ये म्हणजे जसं दिवाळीच्या काळामध्ये थोडासा पाऊस पडला तर हिवाळ्यातलं पीक घेतलं जातं. समजा जर दिवाळीच्या काळामध्ये डिसेंबरमध्ये जर थोडाफार जरी पाऊस नाही झाला तर हिवाळ्यातलं पीक येत नाही. पण या उलट जिथं सिंचनाच्या सुविधा असतात त्या ठिकाणी एखादा शेतकरी 2-3 पिकं घेऊ शकतो. म्हणजे एखादं पीक जरी हातचं गेलं, समजा रब्बीचं पीक जर समजा हातचं गेलं तरी खरीपाचं येतं, खरीपाचं गेलं तरी रब्बीचं येतं. म्हणजे अशा पद्धतीनं काय होतं की सिंचनाच्या सुविधेमुळे काय होतं की तुमचा एखादं पीक जरी वाया गेलं तरी दुसरं पीक तुम्हाला उत्पन्न देऊन जातं किंवा सिंचनाच्या सुविधामुळे काय होतं, तुमचं शेतीतलं उत्पादन पण वाढू शकतं. पण मराठवाडा आणि विदर्भामध्ये सिंचनाच्या सुविधा अत्यंत कमी प्रमाणामध्ये आहेत. म्हणजे एकतर मोठ्या मोठ्या नद्या पण नाही आहेत किंवा धरणं पण नाही आहेत. म्हणजे धरणं पण आहेत पण प्रत्येक शेतकऱ्याकडे सिंचनाच्या सुविधा पोहोचल्या आहेत का, तर पोहोचल्या नाही आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे आत्महत्या करणारे शेतकरी प्रामुख्याने जिरायती शेती करतात. जिरायती म्हणजे जी पावसाच्या पाण्यावरती अवलंबून आहे. त्याच्यानंतर बघा सिंचन जर नसेल तर तुमची उत्पादकता पण घटते आणि उत्पन्न पण कमी होते. म्हणजे एखाद्याच्या शेतामध्ये जर समजा विहीर असेल, बोरवेल असेल तर ते आलटून पालटून पाणी दिलं की कसं शेतातल्या पिकाचं उत्पादन वाढतं. उत्पादन वाढलं की आपल्याला ते उत्पादन विकून उत्पन्न किंवा पैसे आपल्याला मिळू शकतात. त्याच्यामुळे सरकारनं काय करायला पाहिजे, जलसिंचनाचा प्रकल्प हाती घेतले पाहिजेत आणि काही अर्धवट अवस्थेत राहिलेले प्रकल्प पूर्ण केले पाहिजेत. म्हणजे बरेचसे प्रकल्प अगोदरच्या काळामध्ये सुरू झालेले आहेत पण अजून ते जलसिंचनाचे प्रकल्प पूर्ण झालेले नाही आहेत. म्हणजे आता बघा परवा म्हणजे 2-3 महिने म्हणजे ह्या वर्षभरामध्येच पश्चिम महाराष्ट्रातलं एक जलसिंचनाचा प्रकल्प पूर्ण झाला. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला जे अर्धवट राहिलेले प्रकल्प आहेत ते तर ते प्रकल्प आपल्याला हळूहळू पूर्ण करावे लागतील. याशिवाय बघा आता ज्या ठिकाणी नदी, धरणं किंवा जलसिंचनाच्या सुविधा तयार करणं शक्य नाही अशा ठिकाणी जे काही पाणी किंवा जे काही पाऊस येते तर किंवा जे काही पाणी आपल्याला मिळतंय तर त्या पाण्याचं योग्य व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी जर पाणी फाउंडेशन चं जर काम ऐकलं बघितलं असेल आणि सेम पाणी फाउंडेशनचं जे काम आहे ते NGO लेवलला चालतं. म्हणजे पाणी फाउंडेशन नावाची ही एक स्वयंसेवी संस्था आहे आणि ती जलव्यवस्थापनाचं किंवा पाणी व्यवस्थापनाचं काम करतं. आणि सरकारी स्तरावरती जलयुक्त शिवार नावाची योजना आहे. दोन्ही योजनेमध्ये समान पद्धतीचं काम केलं जातं, पण जलयुक्त शिवारमध्ये थोडंसं याच्या पुढं पुढं जाऊन पण काम केलं जातं. म्हणजे जलयुक्त शिवारमध्ये पाणी व्यवस्थापनाशिवाय मृदा व्यवस्थापन, झाडं लावणं ह्या सुद्धा गोष्टी जलयुक्त शिवारामध्ये येत असतात. तर पाणी फाउंडेशननं काय केलं, मराठवाडा आणि विदर्भामधले बरेचसे गावं म्हणजे बऱ्याचशा गावामध्ये पाणी व्यवस्थापनाचं प्रशिक्षण दिलं आणि जे काही पाणी येतंय ते पाणी जमिनीमध्ये मुरलं पाहिजे, त्या पाण्याचं संवर्धन झालं पाहिजे, अशा पद्धतीनं ही पाणी फाउंडेशनची कामं पाणी व्यवस्थापनासाठी करण्यात आलेली होती. शिवाय जलयुक्त शिवारमध्ये पण त्याच उद्देशानं जलयुक्त शिवारनं बघा 2015-16 सालापासून त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि जवळपास महाराष्ट्रातली म्हणजे खूप सारी खेडी म्हणजे पाणी व्यवस्थापनामुळे मराठवाडा आणि विदर्भामधल्या खूप साऱ्या शेतीला किंवा पाणी व्यवस्थापनामुळे काय झालं, जे काही पाण्याच्या समस्या निर्माण होत होत्या त्या हळूहळू कमी व्हायला लागल्या. म्हणजे काय झालं, पाणी व्यवस्थापन केल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी वाढलं, तळ्याला पाणी वाढलं किंवा जे काही भूजल पातळी वाढली. म्हणजे जलयुक्त शिवार आणि पाणी फाउंडेशन ह्या दोन्हीच्या कामामुळे बघा वर्ल्ड बँकेचा पण रिपोर्ट आहे, ते असं सांगतं की मराठवाडा विभागामध्ये जवळपास 1 ते 1.5 मीटरनं भूजल पातळी वाढलेली आहे. आणि ही भूजल पातळी वाढली तर काय होतं, शेतीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शेतकरी देऊ शकतात. म्हणजे ज्या ठिकाणी जलसिंचन करणं शक्य नाही अशा ठिकाणी पाणी व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही हिवरे बाजारचं उदाहरण घ्या किंवा राळेगण सिद्धीचं उदाहरण घ्या, ही सुद्धा दुष्काळग्रस्त असलेली गाव म्हणजे गावं आहेत, तरी सुद्धा या गावांनी विकास का केला, तर त्यांनी पाणी व्यवस्थापनाचं लक्ष ठेवलेलं होतं आणि पाणी व्यवस्थापन त्यांनी करून दाखवलेलं होतं. म्हणजे तुम्ही जर पाणी व्यवस्थापन केला तर आहे त्या पाण्यामध्ये चांगली शेती करू शकता. याशिवाय बघा पाण्याचे पुनर्भरण केले पाहिजे किंवा विहिरी किंवा तळ्याचे पुनरुज्जीवन केले पाहिजेत. तसेच जे काही थोडंफार पाणी तुमच्याकडे अवेलेबल आहे त्यासाठी तुषार सिंचन किंवा ठिबक सिंचनामुळे काय होतं, पाणी काटकसरीने वापरलं जाऊ शकतं. म्हणजे जर तुम्ही फ्लड इरिगेशन किंवा म्हणजे साध्या पद्धतीने जर पाणी दिला तर तुमचं पाणी बऱ्याच प्रमाणामध्ये वाया जात असतं, पण तुषार सिंचन किंवा ठिबक सिंचनामुळे तुमच्या पाण्याची बचत होते आणि कमीत कमी पाण्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त जमीन भिजवू शकता आणि त्यामुळे जास्त उत्पादन तुम्हाला मिळू शकतं. आलं, म्हणजे हा पहिला पॉईंट आहे. यानंतर दुसरा पॉईंट बघा, किमान आधारभूत किंमत, त्याला इंग्लिशमध्ये मिनिमम सपोर्ट प्राइस असं म्हणतात. म्हणजे त्याला आपण हमी भाव पण असं म्हणतो. आणि दरवर्षी काय असतं, कृषी मूल्य आयोग काय करतं, दरवर्षी म्हणजे पीक लावण्याच्या अगोदर खरीपाचं आणि पीक लावण्याच्या अगोदर रब्बीचं पण हमी भाव जाहीर केला जातो. म्हणजे जवळपास 23 पिकांना, वेगवेगळ्या 23 पिकांना दरवर्षी MSP जाहीर केला जातो. आणि तो कसा जाहीर केला जातो, तर उत्पादन खर्च, बाजारातील पिके, आवश्यक नफा, म्हणजे ह्या 2, 3, 4 गोष्टीचा त्यांनी त्याच्यामध्ये विचार करून मग ते हमीभाव ठरवत असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता जर तुम्ही सोयाबीनचं उदाहरण घ्यालात तर त्याला सोयाबीनला 4800 रुपये हमीभाव आहे.
म्हणजे अशा पद्धतीने हमीभाव प्रत्येक पिकाचा ठरलेला आहे. मग हे ठरवताना उत्पादन खर्च किती आहे किंवा इतर पिकांशी त्याची तुलना करून किंवा किती नफा मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना असा विचार त्याच्यामध्ये केलेला असतो. आणि तर शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी आपल्याला काय थोडंसं चढा हमीभाव द्यावा लागेल. म्हणजे ॲक्च्युअल शेतकऱ्यांचा त्याच्यामधनं म्हणजे उत्पादन खर्च तर निघालाच पाहिजे आणि त्याच्यावर शेतकऱ्यांना थोडासा प्रॉफिट झाला पाहिजे किंवा नफा झाला पाहिजे. अशा उद्देशाने आपल्याला काय करायचं आहे, चढा हमीभाव द्यायचा आहे. म्हणजे स्वामीनाथन आयोग जो आहे शेतीसाठी म्हणजे नॅशनल ॲग्रिकल्चरल कमिशनसाठी जे चालू केलेलं होतं, तर स्वामीनाथन समितीनं काय सांगितलेलं आहे, तुमचा MSP हा 1.5% कॉस्ट म्हणजे C2 नावाचं त्यांनी कॉस्ट ऑफ प्रोडक्शन ठरवलेलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी उत्पादन खर्च, नफा ह्याशिवाय तुमच्या शेतामध्ये जे म्हणजे आपण स्वतः जे काम करत असतो त्यांचं इन्कम, शिवाय ज्या जमिनीमध्ये आपण राबतो त्याचं लँड रेंट, अशा सगळ्या गोष्टीचं कॅल्क्युलेट करून त्यांनी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्राइस काढलेली होती आणि त्याच्या 1.5 पट शेतकऱ्यांना हमीभाव दिला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि आता तुम्ही बघायला गेलात तर बरेच शेतकरी आंदोलन जे होतात तर त्यांची एक डिमांड असते की स्वामीनाथन आयोगाच्या ज्या काही शिफारसी आहेत तर त्या शिफारसी लागू केल्या पाहिजेत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कदाचित हमीभाव द्यायला सुरुवात केला किंवा किमान आधारभूत किंमत जर अशी जर देण्याची सुरुवात केली तर कदाचित शेतकऱ्यांना शेतमाल विकून बऱ्याच प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. तर बघा, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी स्वामीनाथन आयोगाच्या जर शिफारसी लागू केल्या तर कदाचित तो एक उपाय म्हणून आपण बघू शकतो किंवा स्वामीनाथन आयोगाने जी शिफारस केली आहे ते एक शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठीच एक आशेचं किरण आहे असं आपण एक म्हणू शकतो. यानंतर बघा, शेतकऱ्यांना तसंच बघा मध्य प्रदेशमध्ये एक भावांतर भुगतान योजना नावाची एक योजना आहे. भावांतर भुगतान योजना म्हणजे याच्यामध्ये काय ती की समजा जर बाजारामध्ये हमीभाव म्हणजे बाजारामध्ये समजा जर त्या पिकाचा भाव पडलेला असेल तर मध्य प्रदेश सरकार काय करतं, त्याचा हमी भाव आणि बाजारामधला भाव याच्यामधला जो काही फरक असेल तो शेतकऱ्यांना या भावांतर भुगतान योजनेअंतर्गत करत असतं. तर महाराष्ट्र सरकारनं पण अशी एखादी योजना महाराष्ट्र सरकार पण राबवू शकतं, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतात. यानंतर बघा, शेतकऱ्यांना उत्पादन वाढीची प्रेरणा मिळेल किंवा उत्पादनातील अनिश्चितता कमी झाल्याने आत्महत्येचा विचार येणार नाही. म्हणजे जर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं तर शेतकऱ्यांचं जे काही अगोदरचं कर्ज आहे ते कर्ज फेडू शकतात, नवीन उत्पादनं किंवा नवीन काहीतरी शेतीमध्ये घ्यावं असं त्यांना वाटेल आणि आत्महत्येचा विचार त्यांना येणार नाही. म्हणजे किमान आधारभूत किंमत जी आहे किंवा हमीभाव जो आहे जर चढा करून दिला किंवा स्वामीनाथन आयोगाने जसं सांगितलं आहे तसं देण्याचा प्रयत्न केला तर कदाचित आपला म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपण रोखू शकतो. यानंतरचा उपाय आहे पीक विमा योजनेच्या व्याप्तीमध्ये वाढ करणे. म्हणजे विमा योजना काय असते, म्हणजे शेतीमध्ये जर नुकसान झालं तर ती नुकसान भरपाईसाठी अगोदरच आपण काहीतरी तरतूद करून ठेवलेली असते, त्याला आपण विमा असं म्हणतो. मग पीक विमामध्ये पण सेम असतं, म्हणजे समजा एखादी नैसर्गिक आपत्ती आली आणि तुमचं पीक जर वाया गेलं तर त्या त्या पिकाच्या नुकसान भरपाई तुम्हाला ह्या विमामधनं मिळत असते. तर बघा, या जास्तीत जास्त पिके या योजनेच्या कक्षेमध्ये आणायला पाहिजेत. म्हणजे काय, आजकाल जी पीक विमा योजना असते त्या पीक विमा योजनेमध्ये काही खरीप पिकं, काही रब्बी पिकं, काही म्हणजे उन्हाळ्यातली पिकं अशा टाईपमध्ये म्हणजे प्रत्येक विमामध्ये कुठली पिकं इन्क्लूड करायचं त्या त्या विमा योजनेचा भाग असतो. खरीप पिकं म्हणजे जी काही खरीप पिकं सरकारनं ठरवून दिलेली आहेत किंवा रब्बी पिकं आणि जी काही फळबागा आहेत, म्हणजे फळबागाची जी काही पिकं तुम्ही लावणार, म्हणजे खरीप पिकं असेल तर 1.5% तुम्हाला प्रीमियम भरावा लागेल आणि जर रब्बी पीक असेल तर तुम्हाला 2.5% त्याचा प्रीमियम भरावा लागेल आणि फळबागा असेल तर 5% तुम्हाला प्रीमियम भरावा लागेल. आणि जर सपोज खरीप पीक तुमचं वाया गेलं तर तुम्हाला पूर्णपणे विमा मिळणार किंवा रब्बी पीक तुमचं गेलं किंवा फळबागाचं जर गेलं तर तुम्हाला हे मोठ्या प्रमाणामध्ये विमा मिळू शकतो. म्हणजे आता प्रधानमंत्री कृषी फसल विमा, सॉरी, फसल विमा योजना आहे, तर ही फसल विमा योजना ही केंद्र आणि राज्य सरकार मिळून दोघं मिळून चालवतात. 2019 नंतर केंद्र सरकारनं त्यांचा जो काही हिस्सेदारी होती ती थोडीशी कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे बरेच राज्य सरकार त्यांची वेगळी कृषी सिंचाई योजना किंवा पीक विमा योजना राबवतात. तर ही जी प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे याच धर्तीवरती जर ह्या म्हणजे ह्याच्यामध्ये जर आपण जास्तीत जास्त पिकांचा जर त्याच्यामध्ये समावेश करण्याचा प्रयत्न केला तर कदाचित शेतकऱ्यांना जे काही नुकसान होणार आहे त्याच्यापासून मुक्ती मिळू शकते किंवा थोडंसं म्हणजे त्याला रिलीफ मिळू शकतो. तर महाराष्ट्र सरकारनं काय केलेलं आहे बघा, या वर्षीच्या बजेटमध्ये म्हणजे मागच्या वर्षीचं जे महाराष्ट्र सरकारचं बजेट आलं 2022-23चं, तर त्या बजेटमध्ये त्यांनी काय केलं होतं, 1 रुपयात पीक विमा योजना, म्हणजे हा जो प्रीमियमचा दर आहे, म्हणजे पीक विमा भरण्यासाठी तुम्हाला जी काही रक्कम भरावी लागते पीक विमा मिळण्यासाठी, तर आता महाराष्ट्र सरकार काय करतंय, प्रत्येक शेतकऱ्याला 1 रुपयामध्ये पीक विमा मिळणार. म्हणजे शेतकऱ्यांनी फक्त 1 रुपये भरायचे आणि पीक विमा काढायचा आणि बाकीचं जे काही प्रीमियम कॉस्ट असेल ते महाराष्ट्र सरकार त्याच्यामध्ये भरणार. म्हणजे ही खूप एक चांगली योजना आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं जर नुकसान झालं तर शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार म्हणजे मिळणार. म्हणजे 1 रुपये फक्त आपण भरून त्या योजनेमध्ये आपण एनरोल करायचा, बाकीचा सगळा प्रीमियम जो असेल म्हणजे सरकारचा हिस्सा तर सरकार भरणारच, पण बाकीचा शेतकऱ्यांचा हिस्सा पण आता याच्यामध्ये सरकार भरणार आहे. आणि ही योजना, या योजनेचं आपण स्वागत करायला पाहिजे आणि ही योजना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना दिलासा देणारी आहे असं वाटतं. यानंतर बघा, पुरेसा स्वस्त कर्ज पुरवठा. म्हणजे बघा, शेतकऱ्यांना कर्ज कुठून मिळत असतं, एकतर बँकेकडनं मिळत असतं, मग बँकेमध्ये सहकारी बँक असेल किंवा राष्ट्रीयकृत बँक असेल, आणि किंवा या जर समजा सहकारी बँक राष्ट्रीयकृत बँकेकडनं जर समजा शेतकऱ्यांना कर्ज घेतलं असेल आणि समजा शेतकऱ्या ते जर फेडू शकला नाही तर त्याला परत ती बँक कर्ज देत नाही. मग त्याला काय, एकतर सावकाराकडे जावं लागतं. मग सावकाराकडे गेलं की सावकार कर्ज कधी पण द्यायला तयार असतो, पण त्याचा व्याजदर खूप जास्त असतो. म्हणजे बँक समजा जर 7% दराने जर तुम्हाला कर्ज देणार असेल तर तुम्हाला हे जे मोठे मोठे जे कर्ज म्हणजे व्यापारी असतात किंवा जे काही पैसेवाले लोक असतात ते तुम्हाला 10%, 20%, कधी कधी 50% पण दराने तुम्हाला व्याजदर देतात. म्हणजे विदर्भामध्ये तर बघा 100% दराने पण बऱ्याच सावकारांनी कर्ज दिल्याची उदाहरणं तुम्हाला सापडून येतात. अशा पद्धतीनं काय होतं, जर तुम्हाला हा कर्ज पुरवठा किंवा शेतकऱ्यांना जर कर्ज म्हणजे कर्ज जर तुम्हाला द्यायचं असेल तर असं एक शिफारस आहे की तुम्ही त्यांना 4% दरानं म्हणजे किंवा कमीत कमी दरानं जर तुम्ही त्यांना कर्ज पुरवठा केलात तर काय होऊ शकतं, शेतकऱ्यांना सावकाराकडून कर्ज घेण्याची गरज पडणार नाही. जर बँकेकडनं किंवा राष्ट्रीयकृत बँकेकडनं तुम्ही जर कर्ज दिलात शेतकऱ्यांना तर जी सावकाराकडनं होणारी पिळवणूक आहे ती होणार नाही. म्हणजे कारण सावकार लोक शेतकऱ्यांकडनं कर्ज घेण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची पिळवणूक करत असतात. मग हे पैसे म्हणजे आणि आणखी एक उपाय सांगण्यात आलेला आहे. जसं तुम्हाला आपण कारणांचा विचार करताना आपण विचार केला होता की बरेचदा शेतकरी कर्ज घेतात शेतीच्या नावाने पण खर्च करतात मुलींच्या लग्नांवरती किंवा मुलांच्या शिक्षणावरती. तर आता आपण अशी एक शिफारस आहे की हे कर्ज देताना शेतकऱ्यांना प्रत्यक्ष पैसे न देता त्यांना ते बियाणं किंवा खतं किंवा विद्युत पंप म्हणजे अशा पद्धतीनं जर बँकेनं त्यांना खरेदी करून दिलं तर कदाचित काय होतं, हा जो कर्जाची जी दुरुपयोग होत होता तो कदाचित अशा पद्धतीनं रोखला जाऊ शकतो. यानंतर बघा कृषी कर्जासोबत उपभोग कर्ज. म्हणजे बघा शेतकऱ्यांना दोन प्रकारचं कर्ज मिळतं असं आपण सांगितलं, म्हणजे एक पीक कर्ज आणि एक शेती कर्ज. पीक कर्ज कशासाठी मिळतं तर त्या सीझनसाठी मिळतं आणि शेती कर्ज जे असतं ते तुम्हाला शेतीमध्ये काही नवीन सुरुवात करायची असेल किंवा नवीन शेती घ्यायची असेल किंवा शेतीमध्ये काही तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ते शेती कर्ज मिळत असतं. पण जसं मी तुम्हाला मागच्या ह्याला सांगितलं होतं की शेतीसोबत किंवा कृषी कर्ज शेतकरी घेतो पण वापरतो वेगळ्या कारणासाठी, म्हणजे उपभोगासाठी वापरतो. म्हणजे उपभोग म्हणजे काय, लग्न असेल किंवा काही धार्मिक विधी असतील किंवा शिक्षण असेल किंवा कोण आजारी पडला असेल तर अशासाठी हा कर्जाचा उपयोग होत असतो. म्हणजे त्याचा उद्देश असतो शेतीतलं उत्पादन वाढवून त्या उत्पन्नातनं शेतकऱ्यांनी कर्ज वापस केलं पाहिजे. पण शेतकरी काय करतो की त्या कर्जाचा उपयोग घरच्या कामासाठी करतो, म्हणजे ते शेतीमध्ये त्याचं म्हणजे घरच्या कामासाठी केल्यामुळे त्याचा खर्च होतो, नवीन पैसा येत नाही आणि मग ते पीक कर्ज किंवा कर्ज ते शेतकरी फेडू शकत नाहीत. मग ह्याच्यासाठी काय उपाय आहे तर शेतकऱ्यांना उपभोग कर्ज पण दिला पाहिजे. मग ह्यासाठी बघा शेतकरी कृषी कर्जाचा बराचसा भाग म्हणजे बिगर शेती कामासाठी वापरत असतात, तर अशा या बिगर शेती कामासाठी आपल्याला हे उपभोग कर्ज जर दिलं तर कदाचित काय होतं की म्हणजे उपभोग खर्च उपभोग कर्जासाठी वापरतील आणि शेती कर्ज ते शेतीच्या कर्जासाठी किंवा शेतीच्या गरजासाठी ते वापरतील. यानंतरचा उपाय बघा सेंद्रिय शेतीचा प्रयोग. आता आपण जी शेती करतो किंवा ऑलमोस्ट आपल्या देशातली 90 पेक्षा जास्त टक्के शेती ही रासायनिक शेती आहे. रासायनिक शेती म्हणजे काय, रासायनिक खतं किंवा बिया किंवा नवनवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण शेतीचा म्हणजे शेती करत असतो. मग याच्यामुळे काय होतं की जर बी बियाणं असतील, खतं असतील किंवा अजून कीटकनाशकं असतील किंवा जंतुनाशकं असतील, ह्याच्यामध्ये काय होतं की खूप खर्च वाढत आहे शेतकऱ्यांचा, म्हणजे उत्पादन खर्च वाढत आहे. पण जर तुम्ही सेंद्रिय पद्धतीने शेती केलात तर काय होणार आहे, तुमचा उत्पादन खर्च बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो. म्हणजे तुम्हाला माहित असेल महाराष्ट्रातले एक झिरो बजेट नॅचरल फार्मिंग नावाची एक कन्सेप्ट आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काय की जे शेतीमध्ये ऑलरेडी आहे त्याच गोष्टीचा वापर करून जर तुम्ही शेती केलात तर कदाचित तुमचा उत्पादन खर्च कमी होऊ शकतो. म्हणजे सेंद्रिय शेती कशासाठी करायची आपल्याला, उत्पादन खर्च कमी झाला यासाठी. आणि सेंद्रिय शेतीचा दुसरा फायदा काय आहे तर ती पर्यावरणपूरक आहे. कारण उत्पादन खर्च वाढल्यानंतर शेतकऱ्यांना उत्पादन खर्च म्हणजे भागवण्यासाठी तुम्हाला परत कर्ज घ्यावं लागतं, पण सेंद्रिय शेतीमध्ये तुमचा उत्पादन खर्च अत्यंत कमी असतो. त्याच्यामुळे काय आपल्याला सेंद्रिय शेतीच्या प्रोडक्टला पण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये तेवढ्या प्रमाणामध्ये सेंद्रिय शेती केली जात नाही, पण आंध्र प्रदेश असेल किंवा हिमाचल प्रदेश असेल यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सेंद्रिय शेती केली जाते. जर महाराष्ट्र सरकारनं पण जर सेंद्रिय शेतीला म्हणजे सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन दिलं तर कदाचित सेंद्रिय शेतीमुळं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होईल आणि सेंद्रिय शेतीला जे डिमांड आहे त्यामुळं शेतकऱ्यांच्या उत्पादनाला भाव पण मिळेल. म्हणजे आपल्याला करायचं काय आहे, जर समजा पर एकरी आपण जर त्यांना प्रोत्साहन दिलं, म्हणजे समजा एखाद्या शेतकऱ्याने जर 2 एकर शेती जर सेंद्रिय शेती केली, आपण त्याला जर 2 एकरसाठी समजा आपण काही पैसे दिले, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला प्रोत्साहन जर देता आलं तर कदाचित शेतकरी सेंद्रिय शेतीला म्हणजे सेंद्रिय शेती करू शकतात. यानंतर पीक नियोजन हा सगळ्यात महत्त्वाचा इश्यू आहे बघा. म्हणजे बघा जर आता मराठवाड्यामध्ये तुम्हाला माहित असेल की मराठवाड्यामध्ये पाण्याची कमतरता आहे, पण मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊस पीक घेतलं जातं. म्हणजे एकतर पाण्याची कमतरता आहे, त्याच्यामध्ये तुम्ही परत ऊस घेता, म्हणजे याच्यामुळे काय होतं की आहे ते पाणी पण लवकरात लवकर संपून जातं, मग बाकीच्या पिकांसाठी पाणी मिळत नाही. म्हणजे ह्याच्यामुळे काय की तुम्हाला जर पीक नियोजन केलं, म्हणजे तुमच्या शेतामध्ये कशी माती आहे, तुमच्याकडे पाण्याची कशी उपलब्धता आहे, याच्यानुसार जर तुम्ही पीक नियोजन केलं तर कदाचित तुमच्या म्हणजे तुमचं जे काही उत्पादन आहे किंवा उत्पन्न पण तुमचं वाढू शकतं. म्हणजे हे कसं वाढू शकतं बघा, म्हणजे कधी काय होतं, पीक नियोजनाच्या अभावामुळे काय होतं की शेतमाल पुरवठ्याच्या चढ उतारात होऊन किमतीमध्ये अस्थैर्य निर्माण होतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल मराठवाड्यातले बरेच शेतकरी सोयाबीन आणि कापूस पीक घेतात आणि सगळे लोक तेच घेतात. मग एकदा जर हा सोयाबीन आणि कापूस जर बाजारामध्ये आला, म्हणजे त्याचा जर सप्लाय वाढला तर त्याची मागणी कमी होते आणि त्याची किंमत पडते. पण जर समजा काही शेतकऱ्यांनी सोयाबीन घेतलं, काहींनी कापूस घेतलं, काहींनी ऊस घेतलं, काहींनी गहू घेतली, काहींनी ज्वारी घेतली, म्हणजे अशा पद्धतीने आपण जर प्रत्येकाला जर वाटून देण्याचा प्रयत्न केला तर काय होतं, म्हणजे थोडं थोडं प्रत्येकाचा शेतमाल बाजारामध्ये येईल आणि प्रत्येकाला थोडासा भाव मिळू शकेल. म्हणजे हिवरे बाजार आणि राळेगण सिद्धीमध्ये पण पीक नियोजन किंवा क्रॉप प्लॅनिंग केली जाते. म्हणजे काही शेतकऱ्यांना ठरवून दिलं जातं की तुम्ही गहू घ्या, काही शेतकऱ्यांना सांगितलं जातं की तुम्ही ज्वारी घ्या. आणि हिवरे बाजार आणि राळेगण सिद्धीमध्ये ऊस पीक कुणीच घेत नाही. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही पीक नियोजन केलात तर कदाचित तुम्हाला काय होतं की फायदा होऊ शकतो. म्हणजे ऊस पिकाचं काय असतं की एकदा लावलं की जास्त तुम्हाला काही गरज पडत नाही, म्हणजे वर्षभरानंतर तुम्हाला पैसे मिळतात. पण ज्यांच्याकडे 2 एकर 1 एकर जे काही अल्पभूधारक शेतकरी आहेत जे आत्महत्या करतात ते तर ऊस घेऊ शकत नाहीत. मग अशा शेतकऱ्यांनी जर गटशेती वगैरे केली, म्हणजे गटशेतीमध्ये काय की बरेच शेतकरी एकत्र येऊन त्यांचा एखादा गट तयार करतील आणि मग हे सगळे मिळून त्या शेतीला राबवतील. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या कंपनीप्रमाणे जर ते काम केले तर काय होऊ शकतं, म्हणजे सगळे शेतकरी एकत्र आले तर त्यांचा म्हणजे सगळा उत्पादन खर्च ते वाटून घेतील आणि चांगल्या प्रकारची बी बियाणं, खतं किंवा अवजारं आणतील किंवा टेक्नॉलॉजीचा वापर करतील आणि जास्त उत्पादन काढतील आणि जास्त उत्पादनामुळं जो काही फायदा होईल तो सगळ्या शेतकऱ्यामध्ये वाटून घेतला जाईल. म्हणजे पाणी फाउंडेशन नावाची जी संस्था आहे सध्याला ह्या गट शेतीला भर देत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं गट शेतीला प्रतिसाद पण मिळत आहे आणि गट शेतीचा मराठवाड्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होताना दिसून येत आहे. तर मला म्हणजे भारत सरकारची फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन म्हणजे ही सुद्धा स्कीम सध्याला किंवा ह्यासाठी पण भारत सरकार प्रोत्साहन देत आहे. पण ह्या गटशेतीविषयी शेतकऱ्यांच्या मनामध्ये किंवा शेतकऱ्यांविषयी शेतकऱ्यांना चांगली माहिती नसल्यामुळं काय की गटशेती म्हणजे कोणी करत नाहीये. तर ह्याचा जर आपण जास्तीत जास्त प्रसार केला तर कदाचित ज्या होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत त्या आपण कमी करू शकतो. यानंतर आपल्याला बघायचं आता महाराष्ट्र सरकारनं कुठल्या कुठल्या योजना शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी वापरल्या आहेत. तर पहिली आहे जलयुक्त शिवार योजना. ही पाणी जलसिंचनाच्या संवर्धनासाठी, मृदा संवर्धनासाठी ही योजना आहे. या योजनेअंतर्गत आपण काय करतो, मराठवाडा आणि विदर्भामध्ये जेवढं काही पाणी पडतं किंवा जेवढा काही पाऊस पडतो त्या पावसाचा जमिनीमध्ये मुरवणं आणि त्या पावसाचा म्हणजे ते जे काही पाणी आहे त्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी आपण जलयुक्त शिवार योजना राबवली आहे. त्यानंतर बळीराजा चेतना अभियान, आणि हा खूप महत्वाची योजना आहे. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, बऱ्याचदा आत्महत्या करण्याच्या अगोदर बऱ्याचदा शेतकरी डिप्रेशनमध्ये असतो, म्हणजे खूप टेन्शन आलेलं असतं, म्हणजे त्याला आता सांगावं कोणाला हे कळतच नाही. तर याच्या अंतर्गत काय करण्यात आलेलं आहे, आपण बळीराजा चेतना म्हणजे जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांच्या घरी सरकारी कर्मचारी किंवा गाव पातळीवर जे काम करणारे ग्रामसेवक, तलाठी किंवा शिक्षक लोक असतील ते प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी जाणार आणि त्यांना विचारणार की तुम्ही कुठलं पीक घेता, कसं पीक घेता, किती उत्पादन खर्च होतो, किती मुलं आहेत, काय नाही, मग पैशाची तरतूद कशी होते. आणि ह्याच्या अंतर्गत म्हणजे गाव पातळीवरती आपण काय करतो, डाटा जमा करतो आणि त्याच्यामधून असं म्हणजे असं काढून घेतो की किती शेतकऱ्यांवरती कर्ज किती आहे आणि किती शेतकरी आत्महत्यासाठी म्हणजे आत्महत्या करू शकतात. मग जर समजा आपल्याला वाटलं की एखादा शेतकरी आत्महत्या करू शकतो तर मग सरकार काय करणार, वेगवेगळ्या योजना त्या शेतकऱ्यासाठी घरी जाऊन त्यांना सांगणार की तुम्ही प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत विमा घेतला आहे का, किंवा कृषी सिंचन योजना अंतर्गत म्हणजे जलसिंचनाच्या सुविधा घेतलेल्या आहात का, किंवा 1 रुपये पीक विमा योजनेमध्ये तुम्ही सहभाग घेतलेला आहे का, किंवा सॉइल हेल्थ कार्डच्या अंतर्गत तुम्ही तुमच्या शेताची टेस्टिंग केली आहे का. म्हणजे अशा पद्धतीने काय शेतकऱ्यांची आत्महत्या करण्याची जी काही प्रवृत्ती आहे किंवा जे करू शकतात ती रोखण्यासाठी आपण हे काय करतोय, बळीराजा चेतना अभियान आहे. त्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, ह्या योजनेअंतर्गत आपण काय करतोय, प्रामुख्याने ही वर्ल्ड बँकेच्या सपोर्टने ही योजना चालू आहे. म्हणजे या योजनेमध्ये जेवढा काही पैसा असेल त्यातला अर्धा पैसा वर्ल्ड बँक आणि अर्धा पैसा महाराष्ट्र सरकार टाकतं.
आणि याच्या अंतर्गत काय करतोय, मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना जर समजा एखाद्याला शेततळं बांधायचं असेल किंवा एखाद्याला फळबागा घ्यायच्या असतील किंवा एखाद्याला शेतामध्ये काहीतरी नवीन उद्योग चालू करायचा आहे, तर अशा लोकांना आपण ह्याच्यातनं पैसे देण्याचं काम करत असतो किंवा त्यांना सपोर्ट करण्याचं काम या योजनेअंतर्गत करत असतो. 1 रुपयात पीक विमा योजना, आता जसं सांगितलं की जी प्रीमियम असतं विमा घेण्यासाठी तर ते फक्त 1 रुपया, म्हणजे शेतकऱ्यांनी 1 रुपया भरून पीक विम्यासाठी एनरोल केलं की त्यांना जर समजा शेतातलं पिकांचं नुकसान झालं तर पूर्णपणे विमा त्यांना मिळणार, पण त्यासाठी प्रीमियम किती, 1 रुपया. आणि ही खूप चांगली योजना आहे. यानंतर गोपीनाथ मुंडे शेतकरी सानुग्रह अनुदान योजना, म्हणजे या योजनेअंतर्गत काय करतो आपण, समजा एखाद्या शेतकऱ्यांचा शेतामध्ये मृत्यू झाला, समजा रासायनिक खतांचा म्हणजे समजा कधी त्याचा मारा झाला किंवा काही गोष्टी झाल्या किंवा शेतामध्ये काम करताना काही अपघात झाला, तर अशा वेळेस काय करतो, गोपीनाथ मुंडे शेतकरी सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत आपण काही त्यांना अनुदान देण्याचं काम करत असतो. आणि त्यानंतर सिंचन प्रकल्प, म्हणजे महाराष्ट्र सरकार काय करते की बरेचसे प्रकल्प आता म्हणजे पूर्णत्वास नेण्याचं काम करत आहे. म्हणजे उपायामध्ये आपण बघितलं की जे अपूर्ण प्रकल्प आहेत ते आता पूर्णत्वास घेण्यासाठी काम महाराष्ट्र सरकार करत आहे. म्हणजे जसं बघा, गोसी खुर्द नावाचा प्रकल्प विदर्भामध्ये महाराष्ट्र सरकार काय करत आहे आता पूर्ण करण्याचं काम करत आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जे जलसिंचनाचे जे प्रकल्प अपूर्ण आहेत ते पूर्ण करण्याचं काम महाराष्ट्र सरकार करत आहे. जर आपण असे हे सगळे जर उपाय जर केले तर कदाचित आपण शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखू शकतो. जर तुम्हाला काही आणखी नवीन उपाय जर वाटत असतील, हे उपाय केल्यानंतर जर शेतकऱ्यांची आत्महत्या होत असतील तर तुम्ही आम्हाला सांगू शकता. धन्यवाद.